कामती चौक येथे चारचाकी वाहन आणि टमटम रस्त्याच्या विरुद्ध दिशेला लावल्याप्रकरणी दोघा चालकांवर कामती पोलिसात गुन्हा दाखल. पोलीस कॉन्स्टेबल जगन इंगळे यांनी कामती पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास कामती ते कुरुल रोडवर कामती चौक येथे आरोपी सोमनाथ नवनाथ बळवंतराव, वयवर्ष 24, राहणार वाघोली, तालुका मोहोळ यांनी त्याच्या ताब्यातील चारचाकी वाहन, तिचा क्रमांक MH 24 AU 6278 हे उभा केला होता. तसेच दुसऱ्या एका प्रकरणात पोलीस कॉन्स्टेबल जगन इंगळे यांनी कामती पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी शशिकांत पांडुरंग गायकवाड, वयवर्ष 31, राहणार कामती बुद्रुक, तालुका मोहोळ याने कामती चौक येथे त्याच्या ताब्यातील तीन चाकी टमटम, तिचा क्रमांक MH 45 A 2146 हे रस्त्याच्या विरुद्ध दिशेला उभा केला होता. त्यामुळे दोघा चालकांनी अपघातामुळे स्वतःच्या व इतरांच्या सुरक्षेचा धोका निर्माण होऊ शकतो हे माहीत असताना देखील सदरचे वाहन विरुद्ध दिशेने लावून बेदरकार व हयगयीचे कृत्य केले आहे. म्हणून सदर दोन्ही चालकांविरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 336 प्रमाणे कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास कामती पोलीस करीत असल्याची माहिती शुक्रवारी पत्रकारांना देण्यात आली आहे.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.